स्वागत आहे तमाम छत्रपती संभाजीनगरमधील आदरणीय पालकांचा आणि विद्यार्थ्यांचं. डी फार्मसी आणि बी फार्मसी या दोन्हीही कोर्सेससाठी आपण छत्रपती संभाजीनगरमधील टॉप कॉलेजेस, त्याचबरोबर प्रॅक्टिकल लेक्चर्स ज्या ठिकाणी हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि फर्स्ट प्रायोरिटी त्यांना दिली जाते, जेणेकरून फार्मसीचा हा दर्जा उंचावेल आणि फार्मसीच्या सर्व विद्यार्थ्यांना एक अलाईन कोर्स मिळेल, त्या संदर्भाने हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्वात अगोदर आमच्या व्हॉट्सअपच्या प्रीमियम ग्रुपमध्ये तुम्हाला वेगवेगळी आणि अपडेटेड माहिती दिली जाते, जेणेकरून तुम्ही एकदम फार्मसी रिलेटेड अपडेट राहतात या कारणास्तव. तर सर्व विद्यार्थी व पालकांनी तो व्हॉट्सअप ग्रुप लवकर जॉईन करायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि एकदम फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही जॉईनिंग सध्याला तरी करून घेत आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्लाइड्स वगैरे क्रिएट केलेल्या नाही आहेत. तुम्हाला मी ओरली सांगणार आहे आणि वर्बली तुम्ही सर्व गोष्टी ज्या आहेत त्या नोट डाऊन करायच्या आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टॉप कॉलेजेस बघणार आहोत छत्रपती संभाजीनगरमधील. तर सर्वात अगोदर जे कॉलेज येतं छत्रपती संभाजीनगरमध्ये ते सर्वांना माहीतच आहे, Government College of Pharmacy, New Usmanpura, opposite to Government Polytechnic. तर ज्या विद्यार्थ्यांना 94 अबोव स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांनी आमच्यासोबत त्वरित संपर्क साधायचा आहे. स्पॉट राऊंड, मॉपअप राऊंड किंवा कॅप राऊंड 3पर्यंत आम्ही तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज हे मिळवून देऊ. त्यानंतर सेकंड नंबरला जे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉलेज येतं, सेकंड नंबरला मी दोन कॉलेज ठेवेल, जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन काहीच राहणार नाही. दोन्हीपैकी कोणतंही जर एक तुम्हाला मिळालं, आणि सर्वात महत्त्वाचा असतो डिस्टन्स, आपण जिथे राहतो त्याच्यापासनं घरापासनं कॉलेज किती लांब आहे, कारण फार्मसीमध्ये एवढं हेक्टिकपणा गरजेचा नाही. तर 2 नंबरला जे कॉलेज येतं आपल्या इथे, एक येतं यश इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी आणि Shri Yash Institute of Pharmaceutical Education and Research Centre, Chhatrapati Sambhajinagar. तर यश इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी हे थोडं बजाजनगरला आहे आणि श्री यश इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी ही बीड बायपास रोडला आहे. दोन्ही कॉलेज हे सेकंड नंबरला येतात. Then third priority नंबरला आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉलेजला येतात श्रीनाथ कॉलेज ऑफ फार्मसी आणि Yashdeep Institute of Pharmacy. Shrinath College of Pharmacy हे सुद्धा जे आहे वाळूज बजाजनगरला आहे आणि यशदीप इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी हे बीड रोड, साधारणतः एक निपाणी 10 किलोमीटर कॉलेज आहे शहरापासनं. हे सगळे जे आहेत हे टॉप 5 कॉलेजेस आहेत आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील. नंतर विद्यार्थी मित्रांनो, जे काही कॉलेजेस आहेत, समजा जे पडेगावचे विद्यार्थी असतील, नक्कीच त्यांनी सायली चॅरिटेबल ट्रस्टच्या डी फार्म आणि बी फार्मला प्रेफरन्स दिला पाहिजे. त्यानंतर जे काही विद्यार्थी आहेत आपल्या कलेक्टर ऑफिसच्या बाजूला असणारे, तर त्या विद्यार्थ्यांनी YV चव्हाणला नक्कीच प्रेफरन्समध्ये ठेवलं पाहिजे. आणि विशेष करून जे मुस्लिम मायनॉरिटीचे विद्यार्थी आहेत, मायनॉरिटीसाठी विशेष सवलत आणि विशेष रिझर्वेशनसुद्धा त्या कॉलेजला आहे, तर त्या कॉलेजसाठी नक्कीच तुम्ही प्रेफरन्स जो आहे तो दिला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढीच माहिती जी आहे ती शेअर करायची होती. डी फार्मसी आणि बी फार्मसी छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला कुठेही जरी करायचं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला याच वर्षी टॉप कॉलेजमध्ये छत्रपती sambhajinagarमध्ये ॲडमिशन मिळवून देण्याची ही आमची हमी असेल. विद्यार्थी व पालक मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच मला शेअर करायचं होतं. जर तुम्हाला काही जरी अडचण असेल तर नक्की तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. या नंबरवर जर तुमचा कॉल रिसीव्ह झाला नाही तर खाली तुम्हाला WhatsApp ग्रुपची लिंक आहे, त्या WhatsApp ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन केल्याच्यानंतर भरपूर सारे आमचे काउन्सिलिंग सेंटरचे नंबर मिळतील, त्या ठिकाणून तुम्ही कॉल करू शकतात. आमचे काउन्सिलर्स हे तुमच्यासाठी 24x7 अवेलेबल्स आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे काळजी करण्याची गरज नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून पुनश्च एकदा तुमच्या फार्मसीच्या करिअरला माझ्याकडनं व माझ्या संपूर्ण टीमकडनं खूप खूप शुभेच्छा. तुम्ही फार जास्त ग्रेट फार्मसिस्ट व्हा एवढीच मी तुम्हाला महत्त्वाकांक्षा देतो, कारण फार्मसीचं क्षेत्र जे आहे ते खूप इन्फिनिटी वेचं आहे, परंतु कॉलेजेसची वाढती संख्या आणि विद्यार्थ्यांचा कमी होणारा कल यामुळे फार्मसीचं नाव जे आहे ते दिवसेंदिवस एका पूर्व दिशेला जाताना दिसत आहे. परंतु काळजी न करता तुम्ही चांगल्या पोटेन्शियलमध्ये या फील्डमध्ये उतरला तर नक्कीच तुमची भरघोस यश आहे, विशेष करून मुलं आणि मुलींसाठी. तर या इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.